जय जिजाऊ, जय शिवराय. समता परिषदेचा ओबीसी मेळावा रद्द आणि छगन भुजबळांना जीवदान. तुम्ही म्हणाल, यात साम्य काय? तर सांगतो, ऐका. माननीय मंत्री छगन भुजबळ यांनी 28 तारखेला बीडमध्ये जो समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी मेळावा आयोजित केला होता, या मेळाव्यासाठी सरकारमधील मंत्री असलेल्या पंकजा मुंडे, सरकारमधील आमदार असणारे धनंजय मुंडे, सेंडगे असे बरेच ओबीसीचे कार्यकर्ते येणार होते. फक्त त्यामध्ये एंट्री नव्हती ती छगन भुजबळ यांचेच चेले चपाटे असणारे नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांना. त्यांचा साधा बॅनरवर फोटोही नव्हता आणि त्यांना निमंत्रणही नव्हतं. पण या मोर्चासाठी माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधरराव काळकुटे यांनी अगोदरच विरोध दर्शवला होता आणि त्यांनी तसा इशाराही दिला होता की आम्ही 28 तारखेची ओबीसीचा मेळावा होऊ देणार नाही. वेळ प्रसंगी आम्ही ते मैदान उखडून काढू किंवा वाटेल ते करू, पण छगन भुजबळांची सभा होऊ देणार नाही. हा एक इशाराच होता. त्यानंतर हाके आणि वाघमारे यांना निमंत्रण नसल्यामुळे किंवा बॅनरवर फोटो नसल्यामुळे ओबीसी समाजामध्ये जी फूट पडली त्याचाही एक परिणाम होता. दुसरी गोष्ट, दीपक बोराडे यांनी स्वतंत्र ओबीसीसाठी म्हणजे स्वतंत्र धनगरासाठी ST आरक्षणातून मागणी करण्याकरता जो प्रचंड रॅली मेळावा घेतला किंवा त्यांचं 11-12 दिवसापासून जे उपोषण चालू आहे त्या अनुषंगानं धनगर समाजसुद्धा ओबीसीमधून वेगळा झाला. आणि ज्या लक्ष्मण हाकेंनी SC ST समाजासाठी वर जी भाषा केली की आम्हाला SC आणि STमध्ये स्थान मिळू शकतं, त्यावेळेस दीपक केदार, खरात हे सुद्धा या OBCच्या विरोधात गेले. त्यामुळे OBC मेळाव्याला हे यांचीसुद्धा कुणीही येण्याची शक्यता नाही हे छगन भुजबळांना स्पष्ट दिसलं. दुसरी गोष्ट, मराठवाड्यात हाहाकार असताना आपण जर मेळावा घेतला तर आपल्याच सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे शांत बसणार नाहीत. आणि त्याचवेळी जर आपल्याच स्टेजवर पंकजा मुंडे ह्या भारतीय जनता पक्षाच्या मंत्री आहेत आणि सरकारमध्ये जर असतील तर सरकारमध्येच बेबनाव आहे असं सिद्ध होईल.
आणि मुळातच वंजारा आणि बंजारा हा जो वाद पेटला आहे त्यामुळं बंजारा समाजही या मोर्चाकडं पाठ फिरवणार होता, ST समाजही या मोर्चाकडं पाठ फिरवणार होता आणि लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचीही नाराजी या मोर्चाला कारणीभूत ठरली. आणि त्यातल्या त्यात प्रखरतेने मराठा समाजाने या मोर्चाच्या विरुद्ध ठोकलेला शड्डू हे देखील त्याचं कारण ठरलं. अशा वेळी छगन भुजबळांना जर आपलं मंत्रिपद वाचवायचं असेल तर हा मेळावा रद्द करण्यावाचून पर्याय नव्हता. कारण छगन भुजबळ तेवढे नासमज नाही आहेत. कारण त्यांना माहीत होतं की आपल्या मेळाव्यासाठी SC ST समाज येणार नाही आहे. अगोदर त्याच्यामध्ये विष पेरल्या गेले, त्याच्यानंतर धनगरांचा दुसराच नेता तयार झाला आहे, धनगरांचाही पाठिंबा मिळणार नाही. तसंच बंजारा समाजानेही STच्या मागणीसाठी मोर्चा काढलेला आहे, लाखोंच्या घरात मोर्चा काढलेला आहे. तेव्हा बंजारा समाजही याकडं पाठ फिरवणार आहे. आणि मग या मेळाव्यासाठी लोक जमतील का हा प्रश्न छगन भुजबळांच्या मनात होता आणि त्यात मराठ्यांचा विरोध. अशा वेळी आणि बीडच्या कलेक्टरनं काढलेला आदेश, जमावबंदीचा आदेश, आणि या मेळाव्यात जर आपण एखादं छगन भुजबळ जर मेळाव्याला आले असते तर ते निश्चितच मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकणार होते, सरकारच्या विरोधात बोलणार होते. तेव्हा सरकारला, प्रशासनाला, विशेष करून गृह खात्याला छगन भुजबळावर कार्यवाही करणं अटळ होतं. आणि ती कार्यवाही केल्यानंतर छगन भुजबळांचा राजीनामा घेणं हा अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांना कर्म प्राप्त होतं. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा अजित पवारांना आरक्षणावर प्रश्न विचारला त्यावेळेस आर्थिक निकषावर आरक्षण देण्याबाबत आमचं केव्हाही दुमत नाही, आमचा त्याला पाठिंबा आहे आणि जो ज्या पद्धतीनं आरक्षण मागतो त्या पद्धतीनं त्याला देणं स्वाभाविक आहे, असं ज्यावेळेस अजित पवार बोलले त्यावेळेस त्याला ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यावेळेस छगन भुजबळांनी त्यांना कडाडून आणि तीव्र विरोध केला. छगन भुजबळ केवळ कार्यकर्ते आहेत. तेव्हा अजितदादाच्या मनामध्ये असलेला हा राग सुद्धा राजीनाम्याला कारणीभूत ठरला असता. आणि अशा वेळी हा ओबीसी मेळावा होऊ शकणार नाही, गर्दी जमणार नाही, म्हणून छगन भुजबळांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन आपण पावसामुळे आणि पूरपरिस्थितीमुळे आणि शेतकरी अडचणीत असल्याचं कारण दाखवत हा ओबीसी मेळावा रद्द करत असल्याचं जाहीर केलं. तेव्हा हा ओबीसी मेळावा रद्द केला नाही तर हा ओबीसी मेळावा होणारच नव्हता, कारण याला सर्व समाजातून तीव्र असा विरोध होता. हे छगन भुजबळांनी ओळखलं आणि वेळीच दक्षता घेऊन हा मेळावा रद्द केला. आणि जर हा मेळावा झाला असता तर छगन भुजबळांचा राजीनामा अटळ होता असं म्हणायला हरकत नाही. जय जिजाऊ.